आमच्या घराच्या बाजूलाच साप आढळून आलेला आहे. हे आमचं बाजूला घर आहे 1+1. आणि हा बघा, हा इलेक्ट्रिकलचा जो पोल आहे तिथे विटा रचलेल्या होत्या, काही दगड पडलेले होते. इथे एक साप दिसला आहे इथल्या स्थानिक मंडळींना. एक सर्पमित्र आमचे आलेले आहेत, केतन पाटील. तर त्यांनी त्या सापाचं rescue ऑपरेशन केलेलं आहे. साप जो आहे त्यांनी सुरक्षितपणे पकडलेला आहे. बाकीचे मंडळी बघा अतिशय जिज्ञासेने बघतायत, लहान मुलं वगैरे. ते दगड आहेत, काही फरशा वगैरे आहेत पडलेल्या खाली. तिथे तो सुरक्षित जागी लपलेला होता. पण मग त्याला मारायचं नाही, सापाला मारायचं नाही, तर त्याला सुरक्षित तिथनं काढून घ्यायचं आहे आणि बंदिस्त करायचं आहे एका बाटलीमध्ये. ते बघा, आता हे आमचे सर्पमित्र केतन पाटील बघताय, तो साप बघा कसा अडून बसलेला आहे त्या दगडाच्या खाली. तिला जर जास्त खेचलं तर तो कट होईल, म्हणून मग आपले बाकीचे मित्रमंडळी त्याला सेपरेट काढतायत दगडाच्यातून. बघा, आता हा साप काढलेला आहे. साधारणतः 2.5 फूट लांबीचा, 2.5 ते 3 फूट लांबीचा हा साप आहे. धामण जातीचा साप आहे हा. आणि तो बघा किती चपळ जात आहे, तो अंगावर अक्षरशः जंप मारतो आहे. पण आपले सर्पमित्र केतन पाटील त्याला बरोबर कव्हर करता आहेत. नाव सांगा तुमचं.
हा.
नाव सांगा ना.
चेतन पाटील.
केतन पाटील. हे सापाचा प्रकार काय आहे?
हा धामण आहे.
धामण आहे का?
धामण जातीचा सर्प.
किती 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 लांबीचा आहे?
हा 2.5 फुटाचा.
2.5 फुटाचा आहे. Okay okay. साप आता मिळालेला आहे आणि तो साप बघा किती जोरजोरात आपले मुवमेंट करतो आहे. एक प्लास्टिकची बाटली आणलेली आहे, बरणी, आणि त्यात त्याला आपल्याला आता ठेवायचं आहे. बघा तो किती विरोध करतो आहे. अतिशय ॲक्टिव्ह आणि चपळ साप आहे. तज्ज्ञ सर्पमित्रांच्या मार्गदर्शनाखालीच हे rescue ऑपरेशन केलं पाहिजे. आता बघा, त्यांनी त्याच्या तोंडाचा भाग पकडलेला आहे आणि ह्या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ते त्याला क्लोज करत आहेत. पण तो बघा किती रिव्हर्स फटका मारतो आहे, तिथून बाहेर निघून जायला बघतो आहे.
आणि बघा, त्याला परत टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि तो साप परत परत बाहेर येतो आहे. हाताला वेढे मारतो आहे, एक स्वतःला वेटोळे मारतो आहे. लवकर त्याची जो कॅच करायचा आहे त्या मोमेंट, तो कॅच होत नाही आहे. साप परत परत रिॲक्ट होतो आहे. तरी पण आपले सर्पमित्र केतन पाटील त्या सापाला पकडतायत. कारण साप हा मारून टाकायचा नाही, साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण तो उंदरांचा नाश करतो. पण मग तो शहराच्या विभागात राहिला तर मग लोक घाबरतात आणि घाबरून त्याला मारून टाकतात. त्याच्याऐवजी त्याला तिथनं पकडून न्यायचा आणि जंगलामध्ये, शेतामध्ये नेऊन सोडायचा, जेणेकरून त्याचाही बचाव होईल आणि उंदीर जे आहेत शेतातले ते कमी होतात, कारण उंदीरांचं तो फडशा पाडतो. त्या हिशोबाने हे आता आपले सर्पमित्र केतन पाटील यांनी ती बाटली पॅक केलेली आहे आणि त्या प्लॅस्टिकच्या बरणीत, प्लॅस्टिकच्या बाटलीत त्याला क्लोज केलेला आहे आणि सर्वांना दाखवत आहेत की जेणेकरून तुम्ही कुणी घाबरू नका आणि जर काही अशी घटना आढळली तर त्यांना आपण बोलवायचं आहे. सर्पमित्र केतन पाटील यांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.